तुला बदा बदा पडवीन.
तर मित्रांनो, आज डायरेक्ट रानात येऊन ब्लॉग बनवतोय. आपलं चाललंय मका तोडायचं काम. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवतो. वा, ऊसातली मका तोडायचं चाललंय. हे बघा मित्रांनो, जी आपली ऊसात मका आहे ही सगळी वरची एवढी तोडली आम्ही, जेवढं मोकळं दिसतंय तेवढं. आता tractor वर वाहून पप्पा टाकते ते, मी तोडून देतोय. काम करतोय आता. हे चांगलाच माज मोडतोय. ऊसात गरम पण खूप होते. ते घेतो एवढी ओळ तोडून, मग बघू काय होते. आज नाही खेप करायचं ठरेल मग. मित्रांनो, इथं लावला tractor आणि इथं सगळं पप्पांनी भरलं एवढं. तर मी पण पप्पांना व्हावं लागतो. एकट राहायला तिकडचं म्हणजे एक सरी तिथली अख्खी मका आणायची. मग जाऊ घरी. ते गाळ पण खूप जात आणि लड खूप होतो tractor ला. कसा दिसतोय tractor, एकदम मस्त. चला भरून घेतो. कोयता पडला इथं. हा एक कट सगळा मोकळा झालाय. हा पण मोकळा झाला. ह्यातल्या दोन तीन सर राहिलेत. खालचे पूर्ण आहेत दोन कट. अजून तीन चार तीन चार पण नाही, सात आठ खेपा होते. मित्रांनो, आता झालाय चालू. तिथून लय मोठा टास्क काढायचा. फुल गाडतं इथं.
लागू नको माझ्या, तुला चांगला लढवीन. ए ढोलकीला बांधून तुला बदा बदा पडवीन. अग ढोलकीला बांधून तुला बदा बदा पडवीन.
मित्रांनो, आता शॉट लय भारी भारी होती, पण काय झालं, आपल्या मोबाईलची झाली मेमरी फुल. आपला आहे sixty four G B phone. Load झाल्यामुळे काय होते, आपल्या व्हिडिओच मध्ये बंदी बंद पाडतात. काय करावं, चांगले चांगले शॉट गेले सगळे. चालेल, काय नाही, याच्यापेक्षा जबर जबर कामं केलं आपल्या व्हिडिओमध्ये बघितले असतील. तर मित्रांनो, आपण आलो आता रेल काढायला. आणि हो का, हे गणपतीचं पेढं खाते. गणपतीचं नाही, देवीचं पेढं खाते. काय जवळ खिशात बघायचं का, खिशात पण पेढं घेऊन आलंय. मग परत पेढा खाल्ला एक, तोंडात टाकलाय. आता अकरावीला जातं हे पोरगा. त्याला आता शिंग फुटायला लागल्यातले अकरावीला गेल्यापासून.